श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज सकाळी घरातलं सगळं आवरल्यावर बाप्पांची पूजा करायला घेतली. त्याचवेळी भैयाचा फोन आला की तो सातारवरून आलाय आणि त्याने सातारवरून येताना फुलं आणली आहेत. आईने त्याच्याकडे खूप छान जास्वंदीची अशी फ्रेश फुलं पाठवून दिली होती. मग बाप्पांची पूजा करायला घेतली, छान ताज्या दुर्वा वाहिल्या आणि मम्मीने पाठवलेली ही सगळी जास्वंदाची फुलं, चाफ्याची फुलंही बाप्पांना वाहून घेतली. खरं तर पुण्यातही ताजी फुलं मिळतात, पण जास्वंदांची फुलं ॲटलिस्ट आमच्या इथे तरी कुठे मिळतात हे मला माहीत नाही, किंवा जनरली तरी जेवढ्या फुलवाल्यांकडे मी बघितले कोणाकडे जास्वंदाची फुलं विकायला नसतात. त्यामुळे आज बाप्पांना छान जास्वंदाची फुलं मिळाली होती आणि खरंच बाप्पांचं रूप खूप शोभून दिसत होतं. त्यानंतर माझ्याकडे गौरी नसतात, पण मी गाठी घेते ज्या दिवशी बाप्पांचं विसर्जन असतं त्या दिवशी. इतके दिवस मी माझ्या आईकडे गौरी असतात, त्यामुळे मग तिकडं जाऊन गाठी घ्यायचे. मग आज म्हटलं आता त्या दोऱ्याचीही पूजा केली आणि बाप्पांच्या इथे तो दोराही ठेवला. म्हटलं त्या दोऱ्याच्या मग विसर्जनाच्या दिवशी गाठी घेता येतील. मग सकाळी आरती करून घेतली आणि अर्चितलाही आता ही अशी आरती पकडायची असते, पण थोडंसं जपून करावं लागतं कारण लहान मुलांचं काही सांगता येत नाही, अचानकच हात वगैरे मारतात. पण हट्टीपणाही तितकाच असतो, ऐकायचं नसतं, मम्मा करते तर मलाही पकडायचं आहे. पण आता हळूहळू सगळ्या गोष्टी तो शिकायला लागला आहे. मंत्रपुष्पांजली झाल्यावरही असे छान तांदूळ वाहतो बाप्पाच्या चरणी. आणि आरती झाली की पहिली त्याची धाव किचनकडे असते की मम्मी आता कशाचा नैवेद्य दाखवणार आहे, याची फार उत्सुकता असते त्याला. आणि तुम्ही बघू शकता की ताज्या जास्वंदीच्या फुलांमुळे बाप्पांचं रूप किती उठून आलं होतं. आणि हा डाव्या साईडला जो बाप्पांचा दोरा आहे तो मी गाठींसाठी पुजून ठेवला होता. आता परवा दिवशी जेव्हा बाप्पांचं विसर्जन आहे त्या दिवशी सकाळी मी याच्या गाठी घेणार आहे. त्यानंतर आईचा फोन आला की अगं गौरी आवाहन आहे आज. तर मी हे पहिलं वर्ष असं होतं की मी गौरी आवाहनाला माझ्या घरी नाही आहे, कारण दरवर्षी मी गौरी आवाहनाला घरी असते आणि माझं सासर माहेर फार जवळ आहे आणि माझ्या सासरी गौरी नसायच्या, त्यामुळे मग मी गौरीला आवर्जून माहेरी यायचे. आणि इतकी वर्ष म्हणजे साधारण मी सहावी सातवी असल्यापासून गौरायांना मी तयार करायचे, साड्या वगैरे नेसवण्यापासून दागिने घालण्यापर्यंत सगळं. त्यामुळे एक वेगळीच ओढ होती गौरायांबद्दल.
आणि हे असं पहिलं वर्ष आहे की मी गौरीला नाही आहे तिथे, त्यामुळे हे सगळं फार मिस करत होते. आणि ज्यावेळी मम्मीने हे व्हिडिओज पाठवले त्यावेळी असं वाटलं की जसं मी स्वतःच सातारला जाऊन आली आहे. आणि हे आहे आमचं सातारचं घर. हे आहेत आमच्या शेजारच्या भोसले काकू आणि ही माझी आई. तर दोघींनी मिळून छान गौराया घरात घेतल्या.
भाकरीच्या पायी,
आलेल्या गौराई कशाच्या पायी?
स्नान संध्येच्या पायी,
आल्याल्या गौराई कशाच्या पायी?
कापडा चोपडाच्या पायी,
आल्याल्या गौराई कशाच्या पायी?
हिऱ्या माणक्याच्या पायी,
आल्याल्या गौराई कशाच्या पायी?
देवाला भेटायला. देवाचं घे
इथून घे कसं ते वाटतं.
आता.
आल्याल्या गौराई कशाच्या पायी?
मनोरंजनाच्या पायी,
आल्याल्या गौराई कशाच्या पायी?
गणपतीला भेटायला,
आल्याल्या गौराई कशाच्या पायी?
घरात वास्तव्याला.
आणि हे अशा प्रकारे तुळशीपासून गौरायांना आतमध्ये घेतलं जातं. आल्याला गौराई कशाच्या पायी, सोन्या माणक्याच्या पायी, स्नान संध्येच्या पायी, मनोरंजनाच्या पायी, अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी जिथे आपण जाऊ देवांपाशी गेलं की देवांना भेटायला हे असं बोललं जातं. आणि संपूर्ण घरातून गौराईचे मुखवटे फिरवून आणले जातात आणि मग छान अशा साड्या नेसून गौराई बसवल्या जातात. पूर्वी ज्यावेळी स्टँड नसायचे त्यावेळी माझी आई डब्यांवर डबे ठेवून त्याच्यावरती कळशी ठेवायची, त्याला हात म्हणून एक काठी बांधायची आणि त्याच्यावर गौरी बसवायची, गौरीचा मुखवटा बसवायची आणि खरंच खूप छान दिसायच्या त्याही गौरी. त्यानंतर ही अशी स्टँडची पद्धत आली. पूर्वी बॉडीजही नसायच्या, फक्त स्टँड असायचे, त्याच्यावर मग काठी बांधायची आणि मुखवटा बसवायचा. त्यानंतर या अशा बॉडीज यायला लागल्या आणि आता तर संपूर्ण गौरीची बॉडी येते. आम्ही आईला खूप वेळा म्हटलं की आपण संपूर्ण बॉडी घेऊया, पण तिला हे स्टँड बदलायची इच्छा होत नाही, कारण तिचे स्टँड खूप उंच आहेत आणि गौराई खूप उंच छान दिसतात तिच्या.
त्यामुळे ती स्टँड बदलत नाही. आणि गौरायांमध्येही तिने आम्हाला कधी फारसे बदल करू दिले नाही. म्हणजे बसलेली गौराई किंवा गाडीवर बसलेली, जात्यावर बसलेली, हे असं काही ती करू देत नाही. गौराई ही तिच्या मूळ रूपातच शोभून दिसते असं तिचं म्हणणं आहे. आणि पहिल्यापासून तिच्या अशा उभ्याच्या गौरी आहेत, त्यामुळे मग ती नेहमी उभ्याच गौरी बसवते. आणि ह्या अशा छान दोन गौराया असतात तिच्याकडे. दोन्ही गौरायांसाठी दरवर्षी ती एकसारख्या साड्या घेते. फार फार तर जर काही नाविन्य करायचं असेल तर ती मला साड्यांमध्ये सूट द्यायची की नऊवारी नेसव किंवा मग फेटा घाल गौरीला, पण बसलेली गौरी किंवा वेगळ्या रूपातली गौरी तिने कधीच बसवू दिली नाही मला. त्यानंतर संध्याकाळ झाली होती, मग माझ्या बाप्पाच्या इथेही छान दिवाबत्ती करून घेतली. फुलं अजूनही टवटवीत होती. त्यानंतर थोडीशी वरची दोन लाल फुलं सुकून गेली, मग ती नंतर काढून टाकली मी. आणि गौरी आवाहनाचा दिवस होता, भाजी भाकरीचा नैवेद्य गौरींना दाखवला जातो. माझ्याकडे गौरी नसल्या तरी माझ्या देव्हाऱ्यामध्ये वाघजाई, लक्ष्मीदेवी आणि अन्नपूर्णा आहे. म्हटलं त्या देवींनाही नैवेद्य होईल म्हणून मग मी पण भाजी भाकरीच करणार होते आज. मग शेपूची भाजी सगळ्यात अगोदर निवडून चिरून घेतली आणि तीन चार पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतली, कारण खूप माती असते भाजीला पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. त्यानंतर लसूण सोलून ठेचून घेतला आणि कढईमध्ये तेलामध्ये मिरची आणि ठेचलेला लसूण टाकून परतून घेतला. सोबतच काळे घेवडे सोलून ठेवले होते, तेही स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकले आणि चांगले परतून घेतले. काळ्या घेवड्याने भाजीला छान चव येते. आणि या भाजीमध्ये खरं तर आजच्या दिवशी भोपळ्याची पानंही घालतात, पण मला मिळाली नाहीत, त्यामुळे मग मी फक्त भाजीच टाकली होती. मग त्यानंतर भाजी टाकून घेतली, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि मग झाकून थोडंसं नंतर पाणी घालून घेवडे चांगले शिजेपर्यंत भाजी शिजवून घेतली. संध्याकाळच्या आरतीसाठी भैया म्हटला होता की मी येईन, सो तो आला होता, त्यामुळे मग संध्याकाळी तो आल्यावर आरती घे करायला घेतली. आणि आरती झाल्यानंतर बाप्पांना छान तुपातल्या बदामाचा शिऱ्याचा नैवेद्य दाखवला. आणि नेहमीप्रमाणे आरचीची गडबड सुरू होती की प्रसाद हवा आहे म्हणून. त्यानंतर मग जेवणं करायला घेतली. काळा घेवडा घालून केलेली शापूची भाजी, ज्वारीची भाकरी, गरमागरम वांगं, गरमागरम भात आणि जवसाची चटणी तेल टाकून, असं मस्त जेवणाचा बेत होता आजचा. मग सगळ्यात अगोदर बाप्पांना आणि देवारातल्या देवांना नैवेद्य दाखवून घेतला.
तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Please like, share and subscribe my channel. त्यानंतर जेवणं करायला घेतली. आजच्या दिवशी असणारी ह्या भाजीची चव ही तुम्ही वर्षभर कधी कितीही भाजी करा, आजची चव ही कधीच येत नाही. खूप चविष्ट लागते आज भाजी भाकरी. त्यानंतर शेजारच्याच मंडळाच्या इथे सत्यनारायणाची पूजा होती, म्हणून मग तिथे दर्शनाला जाऊन आलो. बाप्पाचं दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि त्यानंतर सोसायटीच्या इथे खाली संगीत खुर्चीचा कार्यक्रम होता, म्हणून मग म्हटलं थोडा वेळ तिथेही जाऊन यावं, म्हणून मग खाली गेलो. आणि इकडे महिलांची मग संगीत खुर्ची सुरू होती आणि आर्चितची मात्र एक वेगळीच पार्टी सुरू होती. संगीत खुर्चीसाठी गाणी लावली जात होती आणि मी त्याच्यासाठी मखाणे घेऊन गेले होते खाली. सो साहेब मस्त मखाणे खात खात गाण्यांचा आनंद घेत होते आणि छान डोलत होता गाण्यांवरती. सो फायनली असा संपला आमचा दिवस. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Thanks for watching my videos. Stay tuned.